रांगोळी कलाकारांचे माहेरघर म्हटलं की Vasai तालुक्यातील जुचंद्र हे गाव ओळखलं जातं. तसंच काहीसं गणेशोत्सवात घरगुती गणपतीसमोर नयनरम्य अशी आरास आणि तीही चलचित्र स्वरूपात, तर नायगाव पश्चिमेला असलेल्या उमेळा गावात ग्रामदैवत श्री साकाई देवीच्या वास्तव्याने पावन असलेल्या निसर्गरम्य अशा उमेळे गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही घरगुती गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. उमळे घरगुती गणेशोत्सव म्हटलं की उत्तम विषय असलेले चलचित्र देखावे आणि आकर्षक अशी सजावट, प्रबोधनपर सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच ज्वलंत विषयावर माहितीपूर्ण चलचित्र स्वरूपात देखावे सादर करण्याची येथील ग्रामस्थांची परंपरा आहे असं म्हटल्यास ते वावगं ठरणार नाही. यंदाही या उमेळे गावात दरवर्षीप्रमाणे एकापेक्षा एक असे सुरेख देखावे सादर केले आहेत. या गावातील आतिश पाटील आणि कुटुंबियांनी हिमालयाची निर्मिती कशी झाली याचं चलचित्र स्वरूपात रहस्य उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे जुने घर पाटील कुटुंबाचा पर्यावरण स्वार्थी मनुष्य हा चलचित्र देखावा, मोठे घर वर्तक कुटुंबाचा भोपाळ वाळूगळती, नवघर वर्तक कुटुंबाचा श्री स्वामी समर्थ प्रकटकथा, मनोज वर्तक आणि कुटुंबियांनी सौर ऊर्जा दोन हजार पंचवीस असे एकाहून एक असे देखावे सादर केलेत. आणि हे सर्व देखावे सायंकाळी पाच वाजल्यापासून दाखवण्यात येत असून अनंत चतुर्दशीपर्यंत हे देखावे भाविकांना पाहता येणार आहेत. याबाबत आपण गावातील आतिश पाटील आणि कुटुंबियांनी साकारलेल्या हिमालयाची निर्मिती क कशी झाली हा दिखावा पाहूया.
स्वागतम सुस्वागतम. आतिश पाटील आणि कुटुंबियांकडून समस्त गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. मंडळी, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून पाटील कुटुंबियांच्या गणपती चलचित्रांची सजावट आणि देखावे यापूर्वी याच घरी गावातील ज्येष्ठ मंडळींनी पाहिलेच असतील. तीच चलचित्र देखाव्यांची परंपरा आता पुन्हा नव्याने चालू ठेवत आहोत. मित्रांनो, जगातील सर्वात उंच महाशिखरे असलेला आणि आपल्या पुराणात महादेवाचे स्थान असलेला हिमालय पर्वत आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण या जगप्रसिद्ध हिमालय पर्वताची निर्मिती कशी झाली माहिती आहे? <laughs> तर या वर्षीच्या चलचित्र देखाव्याच्या माध्यमातून जाणून घेऊया हिमालय पर्वताची निर्मिती कशी झाली. मंडळी, हिमालयाच्या निर्मितीआधी आपल्याला पृथ्वीवर सध्या अस्तित्वात असलेल्या खंडांची निर्मिती कशी झाली याची माहिती जाणून घेणं आवश्यक आहे. अल्फ्रेड वेगेनर नावाचा एक जर्मन भूगर्भशास्त्रज्ञ होता. त्याच्या भूखंड वहनाच्या सिद्धांतानुसार साधारण साडे बावीसशे करोड वर्षांपूर्वी पृथ्वीवर खंडच नव्हते.
म्हणजे काय, तर एकच अखंड भूभाग होता ज्याला अल्फ्रेडने पॅन्जिया असं नाव दिलं होतं. आणि या पॅन्जियाच्या सभोवती चारी बाजूने महासागर होता ज्याला त्याने पॅन्थलसा असं नाव दिलं होतं. अल्फ्रेडच्या मते त्यावेळी या महाखंडावर सरपटणाऱ्या सजीव प्राण्यांचा विकास सुद्धा झाला होता. मंडळी, भूगर्भातील प्रचंड हालचालींमुळे साधारण वीस करोड वर्षांपूर्वी अखंड जमिनीचा तुकडा पॅन्जिया दोन भागांमध्ये विभागला गेला. त्यातील उत्तरेकडील भागाला अल्फ्रेडने लॉरेशिया आणि दक्षिणेकडील भागाला गोंडवाना लँड अशी नावं दिली. आणि या भूखंडांच्या विभजनामुळे मध्ये जो महासागर निर्माण झाला तो म्हणजे तेथिस समुद्र. उत्तर आणि दक्षिणेकडच्या भूपट्ट्याकडून वाहत येणाऱ्या नद्या या समुद्राला मिळायच्या, त्यामुळे त्यांच्या प्रवाहात वाहून आलेला गाळ सुद्धा तिथे साचत गेला. मित्रांनो, पृथ्वीच्या गर्भातील भूपट्ट, ज्यांना इंग्लिशमध्ये प्लेट्स किंवा टेक्टॉनिक प्लेट्स असं म्हटलं जातं, त्या सतत सरकत असतात. त्याच्या प्रभावामुळे धर्तीवर निरंतर बदल घडत असतात. पण हे झालेले बदल लाखो करोडो वर्षानंतर प्रत्यक्ष दृष्टीस पडतात आणि त्यातूनच पृथ्वीवर आज अस्तित्वात असलेले खंड निर्माण झाले. उत्तरेकडील लॉरेशियामधून आजच्या आशिया, युरोप आणि उत्तर अमेरिका खंडाची निर्मिती झाली आणि दक्षिणेकडील गोंडवाना लँडमधून आजच्या दक्षिण अमेरिका, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि अंटार्क्टिका सारखे खंड निर्माण झाले. आज आपला भारत, ज्याला भूगर्भशास्त्राच्या भाषेत इंडियन प्लेट असं म्हटलं जातं, तो जरी उत्तरेकडील आशिया खंडात असला तरी त्यावेळी तो दक्षिणेकडील गोंडवाना लँडच्या आफ्रिकन प्लेटला संलग्न होता. भारताचा भूपट्ट म्हणजेच इंडियन प्लेट प्रतिवर्षी नऊ ते सोळा सेंटीमीटर या गतीने सरकत सरकत विषुववृत्त पार करून सुमारे सात करोड वर्षांपूर्वी उत्तरेकडील युरेशियन प्लेटला धडकलं. मित्रांनो, जेव्हा भूगर्भात दोन प्लेट्स एकमेकांना घासल्या जातात तेव्हा कंपन निर्माण होऊन भूकंप होतो आणि जेव्हा दोन प्लेट्सची टक्कर होते तेव्हा जड प्लेट खाली राहते आणि हलका भूपट्ट वर उचलला जातो. तेव्हाही नेमकं असंच झालं. शिवाय भारतीय भूपट्टासोबत तेथिस समुद्रातला गाळही उसळून वर आला आणि त्याची वळी तयार झाली, ज्याला इंग्रजीत आपण फोल्ड असं म्हणू शकतो.
तर मंडळी, आता इंडियन प्लेट युरेशियन प्लेटला कशी धडकली ते पाहूया. आणि या धडकेमधूनच एक पर्वतरांग तयार झाली आणि मित्रांनो, तोच आजचा आपला हिमालय पर्वत. आता हा वळीतून किंवा वलीतून निर्माण झालेला पर्वत म्हणून हिमालयाला वली पर्वत असेही संबोधलं जातं. आज अजूनही इंडियन प्लेट युरेशियन प्लेटला टक्कर देतच आहे आणि त्यामुळे दरवर्षी हिमालय पर्वताची उंची पाच मिलीमीटर ते सात मिलीमीटरने वाढत आहे मित्रांनो. आणि पुराव्यांसह असंही सिद्ध झालं आहे की हिमालय पर्वतरांग तेथीस समुद्रातील गाळापासून तयार झाल्यामुळे ती सह्याद्री पर्वतासारखी कठीण किंवा टणक नसून ठिसूळ आहे. शिवाय त्यात उगम पावणाऱ्या गंगा आणि यमुना या नद्याही आपल्यासोबत तोच गाळ वाहत आणून आपल्या खोऱ्यातील प्रदेश सुपीक करतात. हिमालयीन पर्वतरांगांपैकी पश्चिमेकडील सर्वात पहिला पर्वत ज्याचं नाव नंगा पर्वत आहे आणि पूर्वेकडील अगदी शेवटचा पर्वत ज्याचं नाव नामचा बरवा, यातील अंतर जर आपण मोजलं ना तर हिमालय पर्वतरांगेची एकूण लांबी दोन हजार चारशे किलोमीटर इतकी आहे. हिमालयाचा सुरुवातीचा म्हणजे पश्चिमेकडील भाग चारशे किलोमीटर रुंद आहे आणि जसजसं आपण पूर्वेकडे जाऊ तसा तो निमुळता होत जाऊन नामचा बरवा पर्वताकडील रुंदी दीडशे किलोमीटर आहे. तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल मित्रांनो, भूगर्भशास्त्राचे असेही म्हणणं आहे की जशी इंडियन प्लेट आफ्रिकन प्लेट पासून विभक्त होऊन उत्तरेकडे सरकत सरकत गेली तसाच आफ्रिका खंडाचा काही भाग अजूनही अलिप्त होऊन आपल्या भारत देशाच्या पश्चिम किनारपट्टीच्या दिशेने सरकत आहे आणि तो जर पूर्णपणे सरकून भारताजवळ आला तर आपल्या पश्चिमेकडील समुद्र बुजला जाऊन तिथे एक भूभाग तयार होईल.
मंडळी, माणूस कितीही बुद्धिवान असला आणि कितीही प्रगती केली तरी निसर्गातील शक्तींपुढे तो शून्यच आहे. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात पंचमहाभूतांना देवाचं स्थान दिलेलं आहे. आणि देव म्हणजे काय? तर देव म्हणजे महाशक्ती. चला तर या नैसर्गिक आपत्तींपासून आपलं संरक्षण करण्यासाठी आपण देवाची आराधना करूया.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, गोंद लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय देव जय देव.